नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर चिंचोली लिंबाजी येथे नवरात्र उत्सव निमित्त चिंचोली लिंबाजी येथे कीर्तन कला महोत्सव या ठिकाणी चालू आहे आणि या कीर्तन कला महोत्सवानिमित्त आजची सहावी माळ, तर आजची सहावी माळ ह ब प थोरात महाराज यांची सेवा चिंचोली लिंबाजी येथे आयोजित करण्यात आली होती, पण पावसामुळे ही सेवा या ठिकाणी रद्द करण्यात आलेली आहे. कारण आजची ही सेवा आपले कन्नडचे माजी नगराध्यक्ष संतोष भाऊ कोले व त्यांचे मित्रमंडळ नवाब सेठ यांच्या माध्यमातून ह ब प थोरात महाराज यांचा कीर्तनाचा कार्यक्रम चिंचोली लिंबाजी येथे आयोजित करण्यात आला होता. पण खूप मोठ्या प्रमाणात पाऊस पडल्यामुळे या ठिकाणी हा कीर्तनाचा कार्यक्रम रद्द करण्यात आलेला आहे. तर आज महाराज चिंचोलीला न येता या नाचनवेल या ठिकाणी आले असता तर आज या तृप्त हॉटेलमध्ये महाराज यांची राहण्याची सोय आम्ही या ठिकाणी करण्यात आली आणि आज छोट्या खानी त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. या ठिकाणी उपस्थित ॲडव्होकेट शंकरजी वानखेडे साहेब, त्यानंतर आमचे मित्र नवाब सेठ, त्यानंतर आपले तृप्ती हॉटेलचे मालक किरण धुमाळ, त्यानंतर महाराज सोबत आलेले सर्व मित्रमंडळीच्या वतीने महाराजांना या ठिकाणी छोट्या खानी सत्कार करण्यात आला. तर महाराज, आम्ही या ठिकाणी तुमची दिलगिरी व्यक्त करतो, कारण पावसामुळे पावसामुळे चिंचोली लिंब तर आज या पावसामुळे आजची सेवा ही जरी कॅन्सल करण्यात आली, पण येणाऱ्या काळात आम्हाला तुमच्या कीर्तनाची खरंच आवड होती. आज सकाळपासून आम्ही सर्व मित्रमंडळी एक आतुरता लागून होती की आज थोरात महाराजचं कीर्तन आपल्या चिंचोली लिंबाजी गावामध्ये आहे. तर हे जे हे कला महोत्सव कीर्तन अनेक वर्षापासून हा कीर्तन महोत्सवाचा कार्यक्रम चालू आहे चालू आहे आणि याचे आयोजक आहे आपले जिल्हा परिषद सदस्य संदीप भैया सपकाळ व माजी पंचायत समिती सदस्य रावसाहेब पवार यांच्या माध्यमातून हा नवरात्र उत्सवानिमित्त कला कीर्तन महोत्सव या ठिकाणी आयोजित करण्यात येतो आणि येत आहे. तर आजची ही सेवा महाराष्ट्राच्या माध्यमातून होती, पण पावसामुळे ही सेवा या ठिकाणी कॅन्सल करण्यात आली. तर मी चिंचोली लिंबाजी येथील सर्व भाविक भक्तांना सांगू इच्छितो की आजची कीर्तनाची सेवा ही रद्द करण्यात आली आहे, कारण पावसाचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात असल्यामुळे मंडपामध्ये पाणीच पाणी आहे आणि लाईटचा कार्य म्हणजे लाईनीचा कार्यक्रम असल्यामुळे त्या मंडपामध्ये करंट येण्याची शक्यता असते. तर हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी कॅन्सल करण्यात आलेला आहे. धन्यवाद. घेतलं ना.